पापलेट व्यतिरिक्त मी सजेस्ट करीन जो मासा खूप कमी खाल्ला जातो आजही पुण्यात किंवा तो खाण्याचं प्रमाण खूप कमी, ओले बोंबील. आता बोंबील हे ओले आणि वाळवलेले या दोन स्वरूपात मिळतात. वाळवलेल्या बोंबलाला थोडासा वास असतो. लोकांनी बोंबील ते बघितलेले असतात किंवा लोकांच्या डोक्यात एक कन्सेप्ट असते की बोंबलाला वास येतो. तुम्ही जर ताजे व्यवस्थित बोंबील खाल्लेत तर वास येत नाही बोंबलाला. तुम्ही जर व्यायाम वगैरे करत असाल तर तुम्ही जो प्रोटीन इंटेक घेता त्याकरता त्याकरता बोंबील खूप चांगले आहेत. त्यातनं स्नायूंची वाढ चांगली होते, स्किन चांगली मॉइश्चर मॉइश्चराईज राहते तुमची बोंबलांमुळे. सुके वाळवलेले बोंबील जर आहारात असतील तर त्यातलं लोहाचं प्रमाण किंवा आयर्नचं प्रमाण हे वाढलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला जर निद्रानाश असेल, झोप चांगली येण्याकरता बोंबील उत्कृष्ट आहे. बोंबीलमध्ये अगेन फॅटी ॲसिड आहे, ओमेगा थ्री आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन डी आहे. या सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे बोंबील या माशात कार्बोहायड्रेट खूप कमी. सो बाकी माशाबरोबर थोडा जरी कार्बोहायड्रेटचा इंटेक जात असतो, तो बोंबीलबरोबर जाताना कार्बोहायड्रेटची भीती नाही आहे. त्यामुळे चरबीचं प्रमाण कमी आहे त्या मासात. त्यामुळे हार्ट पेशंटकरता पण खूप उत्कृष्ट मासा आहे.